MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
त्या तीन कामगारांच्या मृत्यूचा सीसीटीव्ही आला समोर. जबाबदार कोण? कामगारांची नोंदवले बयान. मनोरमा दाल मिलमध्ये डाळ साठवणुकीचे स्टोरेज पडल्याने तीन मजुरांचा मृत्यू तर दोन मजूर जखमी झाल्याची घटना लोहारा एमआयडीसी परिसरात काल घडली होती. ही भयानक घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. दृश्यांमध्ये मजूर स्टोरेज खाली दबल्याचे आपण स्पष्ट पाहू शकतो. या घटनेमध्ये नेमकी चूक कोणाची, या घटनेला नेमके जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान इंडस्ट्रीज डिपार्टमेंटचे डेप्युटी डायरेक्टर, कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. या दाल मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांचे बयानही नोंदवण्यात आले. यामध्ये काय निष्पन्न होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वाघापूर येथील रहिवासी असलेल्या जैन यांच्या मालकीचे लोहारा एमआयडीसी परिसरात मनोरमा जैन दाल मिल आहे. सदर दाल मिलमध्ये ही दुर्दैवी घटना घडली होती.